नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Agro Special या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण शॉर्टमध्ये ज्या कांद्याच्या महत्त्वाच्या ज्या बाजारपेठा आहेत त्याबद्दल आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बारा हजार दोनशे तीस क्विंटल कांद्याची आवक झाली. त्यात कमीत कमी दर हा सातशे रुपये मिळाला, तर जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये होता आणि सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये होता. त्यानंतर सोलापूर बाजारपेठेत लाल कांदा लाल कांद्याची आवक चौदा हजार एकशे तेरा झाली. त्यात कमीत कमी दर हा शंभर रुपये मिळाला, तर जास्तीत जास्त दर हा सोळाशे रुपये होता आणि सरासरी दर हा नऊशे रुपये होता. येवला बाजार समितीत उन्हाळा कांद्याची आवक पाच हजार होती. कमीत कमी दर एकशे एक रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर हा बाराशे सहासष्ट होता आणि सर्वसाधारण दर हा आठशे पन्नास रुपये होता. येवला अंदरसूल बाजार समितीत कांद्याची आवक जी होती ती एक हजार क्विंटल होती. कमीत कमी दर एकशे एक रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर एक हजार नव्वद रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये मिळाला. नाशिक बाजार समितीत उन्हाळी कांद्याची आवक चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल होती. कमीत कमी दर हा तीनशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर हा बाराशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर हा सातशे पन्नास रुपये मिळाला. लासलगाव विंचूर या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची आवक पाच हजार पाचशे क्विंटल होती. कमीत कमी दर हा पाचशे रुपये होता आणि जास्तीत जास्त दर हा चौदाशे बावन्न रुपये होता आणि सर्वसाधारण दर हा अकराशे वीस रुपये होता. त्यानंतर मालेगाव मुंगसे येथे उन्हाळी कांद्याची आवक वीस हजार क्विंटल होती. त्यानंतर कमीत कमी दर हा अडीचशे रुपये होता, जास्तीत जास्त दर हा चौदाशे रुपये होता आणि सर्वसाधारण दर हा नऊशे रुपये होता. यानंतर कांद्याची महत्त्वाची बाजारपेठ कळवण येथे तेरा हजार सहाशे क्विंटल कांद्याची आवक झाली. कमीत कमी दर हा तीनशे रुपये होता, जास्तीत जास्त दर हा सोळाशे पन्नास रुपये होता आणि सर्वसाधारण दर हा हजार रुपये होता. भारतात कांद्याच्या बाबतीत महत्त्वाची बाजारपेठ मानली जाणारी पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटल झाली. यात कमीत कमी दर हा चारशे रुपये मिळाला, सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त दर हा आठ अठरा हजार सहा रुपये मिळाला. चांदवड बाजार समितीत उन्हाळी कांद्याची आवक अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल झाली. त्यात कमीत कमी दर दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये मिळाला. मनमाड बाजार समितीत उन्हाळी कांद्याची आवक पंचवीसशे क्विंटल झाली, तर कमीत कमी दर हा तीनशे रुपये होता, सर्वसाधारण दर हा हजार रुपये होता आणि जास्तीत जास्त दर हा बाराशे एकसष्ट रुपये होता. कोपरगाव येथे सत्तावीसशे बावन्न उन्हाळी कांद्याची आवक झाली आणि कमीत कमी दर हा दोनशे रुपये होता, सर्वसाधारण दर हा एक हजार पन्नास होता आणि जास्तीत जास्त दर हा अकराशे एकोणनव्वद रुपये मिळाला. त्यानंतर देवळा बाजार समितीत नऊ हजार चारशे दहा क्विंटल कांद्याची आवक झाली. त्यात कमीत कमी दर हा शंभर रुपये होता, जास्तीत जास्त तेराशे आणि सर्वसाधारण दर हा अकराशे पन्नास रुपये होता.